नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळून तब्बल सातवे दशक पूर्ण होत आहे, तरीसुद्धा या स्वतंत्र भारतात अनेक गावे ही नागरिक सुविधापासून वंचित आहेत. याचेच एक जिवंत उदाहरण म्हणजे नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातलं डोंगरवाडी हे गाव. गाव तसं चांगलं पण नदीला टांगलं असं म्हणण्याची वेळ भोकर तालुक्यातील डोरवाडी या गावची अवस्था. आपण आत्ता त्या गावाला भेट देतोय. भारताला स्वातंत्र्य मिळून अडुसष्ट वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी सुद्धा या गावानं आजही रस्ता बघितला नाही किंवा विजेचा खांब या गावानं बघितला नव्हता. दहा वर्षापूर्वी या गावात वीज व्यवस्था झाली, मात्र या गावाला आजही एस टी महामंडळाची बस पाहायला मिळालेली नाही. नेमका काय प्रकार आहे या गावच्या नागरिकांकडनं आपण जाणून घेतोय. अ, साहेब, अ, सांगा, तुमचा गावात अ, रस्ता नाहीये, काय समस्या तुमच्या?
सर, आम्ही बरेच दिवसापासून प्रयत्न करत आहोत या रस्त्यासाठी. खासदारांना भेटलो, आमदारांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, तरी पण या आमच्या रस्त्याची दखल कोणी देत नाही. मधामध्ये एक नाला आहे, नाल्यासाठी पण आम्ही अर्ज भरपूर केलेले आहेत, त्यांची काही कोणी दखल घेण्यासाठी आत्तापर्यंत तर आमच्या गावामध्ये कोणी आले नाही.
याच समस्यांना समोर घेऊन गावकऱ्यांनी, इथल्या नागरिकांनी एक ठराव घेतलाय की येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये या गावकऱ्यांनी निवडणुकीवरती बहिष्कार टाकलाय. नेमकं काय कारण आहे, आणखीन आपण काही इथले नागरिक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेतोय. अं, बाबा, काय तुमच्या समस्या काय आहेत?
हा, आम्हाला रोड पाहिजे.
हा हा
हो, आम्हाला नदीचा त त्रास चालला आहे पाऊस काळामध्ये.
हम्म हम्म हम्म
हो, आम्हाला रोडच पाहिजे, दुसरं काही नाही. आम्हाला संध्याकाळी काही झालं, आम्हाला काही काही बी नाही इथं.
अच्छा, अं, किती लोक असतात तुमच्या गावामध्ये एकूण?
हां.
आमच्या गावामध्ये सर साडेपाचशे रो लोक.
अच्छा, अं, काय तुमची समस्या काय नेमकी?
समस्या आम्हाला रोडची आहे सर.
हम्म
रोडची आहे, व्हळामध्ये पूल नाही आणि आमचे लेकरं पंधरा लोक इथून जाणारे लेकरं राहतं बाजूला सातवीला राहणारी, तर त्याला जायची सोय नाही.
हम्म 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 हां हां
समजा दोन तीन महिने शाळेमध्ये जातात, आता बरसातीमध्ये जाता येत नाही.
हम्म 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 हम्म
नाही
आणि आमच्यामध्ये दोन चार लोक आमच्या हटाटे येऊन किंवा साप चावून आतापर्यंत
हम्म हम्म
मग.
गेले सर.
या गावाला येणारा जो रस्ता आहे त्यामध्ये एक नाला आहे, त्या नाल्यावरती अजूनही पूल बांधलेला नाहीये. पावसाळ्यामध्ये हा नाला भरून वाहतो तेव्हा या गावचा संपर्क तुटतो आणि त्यावेळेला जर गावामध्ये एखादी महिला प्रसूतीसाठी जाणार असेल किंवा कोणाला कुठला आजार असेल तर त्याला तालुक्याच्या ठिकाणी किंवा दवाखान्यात नेण्याची सुद्धा व्यवस्था नाहीये, कारण तो पूल बांधला गेला नाही. आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत. अ, तुमच्यासोबत काय झालं होतं नेमकं?
आमच्यासोबत आमचे वडील वारलेत बघा गेल्या वर्षी.
काय झालं होतं त्यांना?
या नदीमुळं जाता येत गेलं नाही.
गाडीमध्ये टाकल्या, नदीपर्यंत जायची म्हणलं तर जीव मरण पावले तिने.
मग तुम्ही त्याचा पाठपुरावा केलाय का?
हां, नाही नाही, काही केलं नाही. ते हार्ट अटॅक आला होता.
काय काय झालं होतं त्यांना?
काहीच नव्हतं समजा, नदीमुळंच, रस्त्यामुळंच समजा.
नदीमुळे सर
काय अटॅक आला तर काय झालं होतं?
झाला पाऊस भरपूर झाला.
हां हार्ट अटॅक आला होता.
नदीमुळे जात नाही सर, नदी भरून आली.
पुन्हा आमचे दोन दोन मुली होते. परगावला आमच्या चुलत भावापाशी ठेवून डिलिव्हरी करून आणली आम्ही.
अच्छा, म्हणजे डिलिव्हरीला जायला सुद्धा साधन आहे.
हां, इथून रस्ताच नव्हता समजा.
तर अशा पद्धतीची परिस्थिती आहे या गावची. कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कुठलाही नेता यांचं लक्ष या गावाकडे गेलेलं नाही. मात्र निवडणुकीच्या तोंडावरती आश्वासनांचा भडीमार मात्र या ठिकाणी केला जातोय. याच कारणांना कंटाळून या गावकऱ्यांनी मतदानावरती बहिष्कार घातलाय. आपल्यासोबत काही विद्यार्थी सुद्धा आहेत की ज्यांना शाळेला जाण्यासाठी जी अडचण होते. वर्षामधनं केवळ चार महिने ते शाळेला जाऊ शकतायत, बाकीचे चार महिने त्या पावसाळ्यामुळे ते शाळेत जाऊ शकत नाहीत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत.
जाऊ शकता सर.
अच्छा, मग तेव्हा तेवढ्या वेळचा अभ्यास कसा करणार तुम्ही?
तर आम्ही शाळेत गेले की आमचे सर म्हणतात, तुम्ही एवढे दिवस कुठे गेले म्हणतात. आम्ही म्हणते आता सर म्हणत्या नदीमुळे आम्हाला जायला येत नाही म्हणत्या.
आपल्यासोबत आणखीन विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलतोय. बाळा, तुला काय अडचण होते शाळेत? तू किती वर्गात आहेस?
माझे नाव संतोष अनिल काळे.
हां हां
मी सातवा वर्ग.
हां हां काय शाळेत किती केव्हा कसं जातो तू?
सर, जायचे ना चारच महिने.
मग आता अभ्यास कसा करणार तू?
सर, त्या नदीमुळे जायचे.
तुला काय वाटतंय आता हे जे निवडून येणारे लोक वगैरे असतात ते त्यांचं काय, त्यांना मतदान करावं वगैरे असं काय वाटतंय? आई वडिलांनी मतदान करावं का नाही, काय करावं?
करू
मी चार महिने शाळेत जात नाही.
तू किती वर्गात आहेस आता?
मी सातव्या वर्गात.
सहावीला किती टक्के पडले तुला?
टक्के पडले ते बी माहीत नाही मला.
ही अवस्था डोरवाडी वासियांची आहे. आता पहा पाहूया की आगामी निवडणुकीच्या तोंडावर नेमका कुठला पुढारी आणि कुठले अधिकारी यांच्याकडे लक्ष देत आहे. पाचशे ते साडेपाचशे लोकवस्तीचं हे टुमदार टेकड्यावर वसलेलं गाव, पण या गावात कोणतीही नागरी सुविधा अद्यापपर्यंत पोचलेलीच नाही. मुख्य रस्त्यापासून केवळ तीन किलोमीटर अंतर कापून या गावात जावं लागतं. या गावात जिल्हा परिषदेची चौथीपर्यंतची शाळा आहे, पण चौथीनंतर शिक्षण या गावातील विद्यार्थ्यांच्या नशिबातच नाही. त्याचं कारणही तसंच आहे. हा पूल, गावात कोणी आजारी पडलं तर दवाखान्यासाठी वाहन नाही असेल तरीही पावसाळ्यात वाटेत लागणारी नदी ज्यावर पूल नाही, मग काय विचार न केलेलाच बरा. या गावात दर पाच वर्षांनी निवडणुकीदरम्यान पुढारी लोक येतात, रस्त्याचे भूमिपूजनही करतात, पण पुढे कोणतेच काम होत नाही. आश्वासन आणि आश्वासन या गावकऱ्यांच्या नशिबी कित्येक वर्ष लोटली तरीही आश्वासन संपलेलंच नाही. या गावाची ही दयनीय अवस्था कोणालाच दिसली नाही.
यामुळे या गावकऱ्यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांवरती मतदानाचा बहिष्कार एका निवेदनाद्वारे केलाय. या गावकऱ्यांनी आता तरी पुढारी किंवा प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहतील काय, हा एकच प्रश्न निरुत्तरित कायमचा आहे.
करणार नाही, करणार नाही, मतदान आम्ही करणार नाही.
कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.